नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. काल गेलो ना बचत गटाचे लागलेले ते दख्खन यात्रा लागली होती, म्हणजे यात्रा जत्रा, आणि सगळे ते आलेले ना महिला बचत गट होते, प्रत्येक गावातून आलेले, बरेच स्टॉल लागले होते आणि त्याच्यातून मी घेतलेला आहे, खरेदी केलेला आहे मस्तपैकी. खूप वेगवेगळी व्हरायटी होती, असं उन्हाळी काम, सगळे लोणचे पापड काय सेंद्रिय काय असं सगळं होतं. मी बघू शकता एवढं घेतलेलं आहे, तर बघूया काय काय घेतले ते. हे बघू शकता आपले छोटेच पॅक होते. हे आंबा लोणचे आहे, माईनमुळा लोणचे ते मिळते, पण हे आंबा लोणचे घेतलेला आहे मी, छोटासाच पॅक आहे घेतलेला आहे. आणि ही चटणी घेतलेली आहे, लसूण चटणी, लसूण चटणी हे घेतलेलं आहे. हा आपला हा सेंद्रिय गुळ आहे, बघू शकता काळा काळा. दुसऱ्या का असतात का नाही त्याच्यात रंग मिक्स केलेले असतात, पण हे सेंद्रिय गुळ आहे, मस्त आहे. सेंद्रिय गुळ घेतला. इथं आता हे बघू शकताय, मिळत नाही सहसा असं लोणचं. आपलं घरी लावतो का नाही माठात, अगोदर लावायची म्हणजे आमची आजी आई लावायची माठात लोणचं, तसलं हे लोणचं आहे, पिवळं लोणचं. असं असं सहसा मिळत नाही, आपण दुसरंच खातो, लाल लालच खातो, हे पिवळं आहे. घरगुती लोणचं म्हणतात का नाही ते आहे. कसं ह्याची चव वेगळीच असते. हे घेतलेलं आहे, खूप दिवसातून मिळालं म्हणजे असं. हे घरगुती लोणचं घेतलेलं आहे पिवळं, माठात करतो ते. आता कशात करतात काय माहीत. आता हे हापूस आंबा काय जाम हे पण घेतलेलं आहे, छान आहे. स्टॉल लागला होता एक मस्त वेगळं काहीतरी, हापूस आंबा जाम घेतलेला आहे. हे आहे गोड लिंबू लोणचं, गोड लिंबू लोणचं. हे हापूस मुरंबा छान लागतो हे. रात्री केली टेस्ट, कसं आहे बघायला, खुलेला आहे म्हणजे हापूस आंबा घेतलेला आहे. आणि हे कुरडई, कुरडई घेतलेली आहे. हे गव्हाचे आहे, म्हणजे गव्हाचं आपल्याला क म्हणजे झंझट खूप असते ना <laughs> करायचं, आणि मग ते त्यामुळे मी गव्हाचे घेतलेले आहे. अग हे घेतलेले आहे फक्त एक पॅक, एका एका स्टॉलवरून एक घेतलेला, आणि रात्री बघितले तळून कसे आहे ते, छान आहे. म्हणजे गव्हाची टेस्ट येते का बघायला केलेलं आहे. आणि हा ही पण गव्हाचीच आहे, पण वेगळ्या स्टॉलवरून घेतली, त्यामुळे बघू शकताय असा कलर आहे. अर्धा किलो आहे.
गहू कुरडई. पण असं हे बघू शकता, हे कसं आहे, एकदम पांढरे आहे की नाही, आणि हे अशी काळपट. काय कुठली चांगली काय मला पण कळेना. म्हणून ही गव्हाची आहे म्हणून ही घेतली एका स्टॉलवरून. आणि ही बघा शकता ही. मग आता ह्याच्यात काय भेसळ आहे का काय, का हे चांगलं गेलं नाही काय, असं काय म्हणजे असं चीक म्हणजे नीट व्यवस्थित नाही केलं ना म्हणजे काळपट होतात असं आजी म्हणायची. हे वेगळ्याच पद्धतीचं आहे, गव्हाचीच आहे पण एकदम काळं काळं दिसते बघू शकता. आणि हे पण गव्हाचीच आहे मग ते असं, कारण का कुरडया गव्हाच्या मिळतात, रव्याच्या मिळतात, तांदळाच्या मिळतात. मग आता हे पॅक खोलला नाही तर खोलून बघते, तळून बघते गव्हाचा स्वाद येतोय का. चांगली <laughs> दिसाय तर चांगली आहे, पण एक खरं ओरिजिनल गव्हासारखं लागलं. गव्हाचं असतं की नाही ते. हे हे खारी काहीतरी आहे ते घेतलेलं आहे, वेगळा स्टॉल लागला होता. हे ज्वारीचे बिस्किट घेतलेले आहेत मस्तपैकी बघा. समर्थ महिला बचत गट अग्रण धुळगाव. हे ज्वारीचे आहेत, हे ज्वारीचे बिस्किट्स आहेत. ज्वारीचे होते, बाजरीचे होते, गव्हाचे होते, मैद्याचे होते, पण ज्वारीचे खाऊन बघावं म्हटलं. <laughs> छान. हे रेणुका गृह उद्योग करून घेतलेला आहे गोडा मसाला, गोडा मसाला आहे. इथं पापड घेतलेला आहे बघू शकता, अर्धा किलो हे पापड. आणि हे एकाच लेडीजकडून घेतलेला आहे, एकच गट म्हणजे बचत गटाकडून घेतलेला आहे. हे भडंग घेतलेला आहे, भडंग उमेद काय केदार काय काय नाव बाई, केदारलिंग स्वयंसहाय्य सहाय्यता महिला समूह त्यांचा आहे हे भडंग. भडंग घेतलेला आहे. आणि शेवया घेतल्या दोन किलो, दोन किलो आपल्या शेवया घेतल्या. तर परवा गेलेले ते पण घेतलेले आहेत, आंब्याच्या आणि पायनॅपल दोन फ्लेवरच्या घेतलेल्या आहेत. हे बघू शकता, हे आहेत दोन किलो शेवया. आणि हे तांदूळ बघू शकता, आता खोलू कसं मला गाठ आहे इथं खोलता म्हणजे हे वेगळा तांदूळ आहे. चला म्हटलं आज करून बघावं म्हटलं ना, आहे अजून दोन तीन दिवस ते ब म्हणजे ते बचत गटाची यात्रा, म्हटलं चांगलं लागलं तर आणायचं अजून. पण हे आपलं टेस्टला आणलं आहे मी, खोलता पण येणार. एकदम छोटा आहे, काय म्हणतात कसला घुगऱ्या तांदूळ म्हणतात. हे बघा बघू शकता, एकदम छोटं छोटंसं एवढंच आहे आणि जाड आहे. मला खोलताच येणार, हातात घेऊन दाखवलं असतं. तो तांदूळ आणला आहे, बघू आता करून बघते कसं लागतंय. मग ते असं एवढं घेतलेलं आहे, बघू शकताय सामान. मी पिशवी भरून घेतलं म्हणजे. अरे देवा, हे असं खरेदी केलेलं आहे. आणि ते आहेत शेवया, कशात ठेवल्या मला पण आठवण. हे बघू शकता, मनस्वी स्वयं सहाय्यता समूह यांच्याकडून मँगो शेवया, मँगो शेवया आणि हे पायनॅपल. मनस्वी स्वयं सहाय्यता समूह पायनॅपल शेवया. अशा हे पण दोन शेवया घेतलेल्या आहेत, पायनॅपल आणि मँगो. चला, असं मस्तपैकी खरेदी केलेलं आहे. असं तुम्ही पण घेत जावा. आज लागले कुठं स्टॉल तर बचत गटाचे छान करतात, घरगुती पद्धतीने करतात आणि मस्त असतं, मनापासून करतात त्या लेडीज. चलो, इसी बात पे <laughs> या खायला. आता उन्हाळ्याचे काम पण करायला सुरुवात करायचं, उपवासाचे ते मला पण करायचं आहे. पण हे आपण गहू घरी करू शकत नाही ना, म्हणजे मला जमतच नाही म्हणजे गहू कुरडई करायला, त्यामुळे ही विकत घेतलेली आहे. आणि पापड पण नाही लाटू शकत मी, त्यामुळे पापड पण विकत घेतलेले आहेत. आणि शेवया लागतातच, शेवया तर आपल्याला विकत आणतोच म्हणजे ऑलरेडी, त्यामुळे शेवया घेतलेल्या आहेत. तर दुसरे पदार्थ करायचे आहेत मस्तपैकी उन्हाळ्याचे घरी. चला, इशी बात पे धन्यवाद.